भाजप पक्षात पुन्हा सक्रिय झाल्यानंतर तिन्ही तालुक्यात माझा दौरा सुरू आहे. वेंगुर्लेतील स्वागत पाहून एक उत्साह आला. भाजप पक्ष देशात व राज्यात व कोकणात एक नंबरचा पक्ष आहे. वेंगुर्ल्यात भाजप पक्षाची सर्वात जास्त ताकद आहे आणि आता माझी ताकद यात वाढल्यामुळे वेंगुर्ला नगरपालिकेत भाजपचे नगराध्यक्ष बसले पाहिजेत व सर्व सत्ता स्थानेही भाजपची असणार आहेत. यासाठी माझे सर्व कार्यकर्ते संपूर्ण ताकद लावून काम करणार आहेत, असे प्रतिपादन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ले येथे पत्रकार परिषदेत बोलताना केलं.
माझं एकच पहिल्यापासून ब्रीदवाक्य आहे की भारतीय जनता पक्ष हा जगामध्ये एक नंबर पक्ष आहे, राज्यात आहे, देशात आहे आणि कोकणामध्ये आहे. विशेष करून वेंगुर्ला तालुका आजपर्यंतचा इतिहास घडवणारा तालुका आहे. मी वारंवार पत्रकार बंधूंच्या समोर कायम सांगत असतो की मार्गदर्शन घ्यावं तर वेंगुर्ला तालुक्याकडनं घ्यावं. नेता असो नसो पण कार्यकर्ते एकदम सक्रिय आणि ॲक्टिव्ह असतात. मला एकच सांगावंसं वाटतंय, सन्माननीय या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांचे मी विशेष आभार मानतो. बोलता बोलता त्या दिवशी दोन वेळा गिरब साहेबांचं सुद्धा नाव घेतलं त्यांनी, कारण या नगरीमध्ये, वेंगुर्ला नगरीमध्ये प्रथम नागरिक म्हणून ते निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचा पहिला नगराध्यक्ष या ठिकाणी बसल्यानंतर एक आनंद झाला. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा नगरपालिका, मी एवढंच सांगू इच्छितो की वेंगुर्लामध्ये संपूर्ण भारतीय जनता पक्षाची ताकद जी आहे त्या ताकदीमध्ये विशाल परब या व्यक्तीमुळे अजून ताकद वाढून या ठिकाणी नगराध्यक्ष आपले पुन्हा बसले पाहिजे. जिल्हा परिषदचा सदस्य म्हणा किंवा जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणा, ही सगळी सत्तास्थानं ही भारतीय जनता पक्षाची असणार आहेत. याच्यासाठी मी, माझे सर्व सहकारी आम्ही संपूर्ण ताकद लावून कार्य करणार आहोत. मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एवढंच सांगतो की फक्त राजकारणाला राजकारण न करता या वेंगुर्ल्यामध्ये असंख्य प्रकारचे तरुण हे आपले गोवा, मुंबई, पुणा सगळीकडे स्थायिक झाले. मी काल दोडामार्गमध्ये पण हेच सांगितलं, इथेही हेच सांगतोय की या ठिकाणी कोणता ना कोणता चांगला रोजगाराचा प्रकल्प येणं काळाची गरज आहे. इलेक्शन आल्यानंतर आम्ही झेंडे घेऊन मुलांना फक्त पक्षाचं कार्य करा असं आम्ही सर्व नेते मंडळी सांगत असतो. पण मला वारंवार खंत वाटते की आपला मुलगा जो बाहेर चाललाय, आज दोन लाख मुलं ही कोकणातनं बाहेर गेलेली आहेत. ही मुलं याच ठिकाणी वेंगुर्ला म्हणा, दोडामार्ग, सावंतवाडीमध्ये स्थायिक होणं काळाची गरज आहे. असंख्य ॲक्सिडेंट आमच्या डोळ्याने आम्ही पाहिलेली आहेत. आत्ताच मी दोन मिनिटापूर्वी एका ठिकाणी जाऊन आलो, असंख्य असे ॲक्सिडेंट पाहिलेले आहेत. त्यामुळे मला एवढंच सांगावंसं वाटतंय आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून, आमचे वरिष्ठ सर्व नेते आहेत, या नेत्यांना मी तर सांगेनच, पण आपण आमचे पप्पूजी आहेत किंवा आम्ही सर्व मंडळी एकत्रित साहेब सांगणं गरजेचं आहे की या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं काळाची गरज आहे, बरोबर ना? ही काळाची गरज आहे, म्हणजे माझी एकट्याची गरज नाही, तर आज तरुण मुलांचं प्रत्येकाचं वाक्य हेच आहे. या ठिकाणी वेंगुर्ला हा गोव्याला लागलेला एक प्रदेश आहे, तालुका आहे. त्या गोवा प्रदेशाचा फायदा आमच्या वेंगुर्ल्याला होणं काळाची गरज आहे. याच्यासाठी मी स्वतः इलेक्शनच्या अगोदर म्हणजे दिवाळी आणि गण गणेश चतुर्थीच्या मध्ये काही प्रकल्प आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि याच्यामध्ये फक्त मला माझ्या त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आशीर्वाद पाहिजे. बाकी कसं आणायचं, काय आणायचं हा माझा आणि आमच्या वरिष्ठांचा प्रश्न असेल. दुसरा विषय आहे, भारतीय जनता पक्षामध्ये कार्य करत असताना माझ्यासोबत आलेले सर्व सहकारी, जुने नवीन सर्व सर्व एक दिलाने काम करणार आहेत, मतभेद बिलकुल नसणार आहेत. मी एकच सांगतो, इतर पक्षांवर बोलण्यापेक्षा आपला भारतीय जनता पक्ष जगात एक नंबर आहे, तो सारखा एक नंबर कसा राहावा याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे. मी माझ्याकडनं, माझ्या सहकार्याकडनं आणि मी स्वतः भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी कार्य करणार आहे. मी नेता वगैरे मी कोणी नाही आहे, मी साहेब कोणी नाही आहे, मी छोटासा एक कार्यकर्ता आहे. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे राज्यातले, केंद्रातले जेवढ्या स्कीम किंवा जिल्हा परिषदचे जेवढ्या स्कीम आहेत लोकांपर्यंत पोहोचवायच्या कशा, याच्यासाठी माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करेल. मी एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये गणेश चतुर्थी येत आहे. गणेश चतुर्थीच्या सर्व माझ्या मंडळींना मी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. मी स्वतः गणेश चतुर्थीला संपूर्ण घरोघरी जाण्याचा प्रयत्न मागच्या वर्षीप्रमाणे करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपलं सुसज्ज हे कार्यालय झालेलं आहे. मी शुभेच्छा देतोय पप्पूजींना, कारण अशा प्रकारचं कार्यालय झाल्यामुळे आपला कार्यकर्ता आल्यानंतर त्याचे प्रश्न आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये सोडवले जाणार याची पूर्ण ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. विशेष करून इकडच्या पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देतोय, कारण इकडच्या खूप चांगल्या न्यूज येत असतात आणि ह्या न्यूज भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशपर्यंत जातात आणि प्रदेशकडनं त्याचं कौतुक केलं जातं. त्यामुळे मी आपल्या सर्वांचा धन्यवाद मानतो, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं मी धन्यवाद मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.